तरी बायको म्हणत होती मला नका घेऊ, तरी मी माझा हट्ट पूर्ण केला आणि दोन गाया घेतलेच. 40,000चे नुकसान झाले. आता काय या बायकोला सांगावं.
40,000चे नुकसान झाले तर पालथ्या नशिबाचा ना तू. तू पालथ्या नशिबाचा.
काय पालथा नशिबाचा आहे?
हा, तो फक्त माय बोकंडी बसायला आणल्या होत्या त्या गाई. शेणकुरम्या केला, दूध मी घातले, सारं केलं, डेअरीचं पेमेंट तो उचललं, दारू प्याला, जिंदगीचा तो नाश केला, कर्ज बाजारी तो मला केलं आणि तू म्हणतो 40,000चा लॉस झाला.
हा मग.
हम्म? पार धुणं भांडे करायचे तुझेवाले, घरातलं आवरायचं, गोट्यातलं आवरायचं, मग त्यांना निदान पाणी तर पाच, खाऊ पिऊ तर घाल का त्याच्या टायमाला ते हात पाय लुळे पडा त्या. आणि बाकीचं काय तू उपटायला जातो, लोकांचे काढायला जातो.
का बाकीची कामं नाहीत का मला? का ते नुसतं पाणी खाय? हा, गावात कामं नाहीत मला.
हा, गावात आहे ना लोकांचे वाढीले ते तू वादरायला जातो.
हा, तेवढंच आहे बाकी.
हा, तेवढं कर तू ते काम. तुझ्याच्याने काहीच ना, तू ते तरी काम कर, नाही तर माये वाढले माये बादर.
मी बाजरू का आता? बाजरू का आता का?
मग काय करते तुम्ही, काही कामाचेच नाही तर.
कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकतो.
कोणला देत्या कॉन्ट्रॅक्ट?
ते सिरप्याला.
तो रिकामा नाही काढीत बसायला.
हा, ते तरी देईल काढून पटपट, त्याला काय काम आहे?
हम्म. अरे पहिले तो येते घे काढून.
मी घेतलेत काढून.
हा, पहिले तो येतं काढ.
हा, माझे सकाळीच घेतलेत काढून.
हम्म. एवढले तर वाढले ना तोय वाली. त्या दिवशी मी पडल्या पडल्या झोपामध्ये मी येण्या घातल्या त्याच्यावाल्या. चार याने अशा वर मस्त झाल्या तो वाल्या, वर दोन याने आणि खाली दोन याने.
तरी म्हणलं
हम्म.
बरी पाचवी शेंडी लावल्या कधी यांनी केली नाही.
शेंडी का आला?
हा
शेंडी लाव पहिलेच होती त्याला.
हा,
हम्म.
चांगलं.
काय वागतो बाया.
घरामध्ये आर्थिक टंचाई आहे, प्रचंड मोठं नुकसान होत आहे.
बाबा या या बसा.
निसर्गाची साथ भेटत नाहीये.
बसा बसा.
निसर्गाची साथ भेटत नाही.
नवरा बायकोवरती नाराज आहे, बायको नवऱ्यावरती नाराज आहे, मुलाबाळाचं जमत नाहीये,
खरे हाय ना बाबा, बरोबर आहे.
काय बरोबर आहे बस का.
घरात घरात सारखी कटकट आहे.
खरे लय कटकट आहे बाबा, याच्यावरून तर लय कटकट चालू आहे. या बाय, वरून तर लय कटकट चालू आहे.
त्याचा दोष नाहीये.
हा खरी गोष्ट आहे, त्याचं उठतच नाही बाबा, ही गोष्ट खरी, पण तरी त्याला लागत. तो इरी माग आम काढितोय कामाना काजाचा.
बालिके, आता बोल, जे मी बोललो ते खरं आहे?
100% खरंय बाबा, 100% खरंय रे बाबा.
अय खरंय कशाचं खरं? अगं हे बाबा लोक असेच सांगून पैसा अडका काढून घेतात. काय तुला खरं वाटले?
आता त्याला काय माहिती पैशाची अडचण चालू आहे म्हणून, त्याला काय माहिती तुमचं मा पटत नाही म्हणून.
होय पैशाचे. अरे बाबा लोकांची थिअरीच अशी असती.
थांब थांब थांब, हात दाखव.
हा ना, हा, काय दर बघ.
पाय सारखा नाही बाबा.
काय बघू पण नको मला सांग.
तू हात दाखव, बोलू नको जास्त, हात दाखव फक्त.
हा धर. काय करतो?
हा मानव जगातल्या कुठल्याच बाईला सुख देऊ शकत नाहीये.
नाही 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 बाबा, ही गोष्ट 100 आणि 1001% खरी.
काय खरी आहे का बस?
ही जिन्नस फेल जिन्नस आहे.
अहो झालं का 10 वर्षातून काही? हं? मुंग्या तरी आणि त्या का?
मग पोरं उगाच काढल्यात का?
बाबा कोणाचा असून वस्त्रीला बसू.
ती पैदास याची नाही.
खरी गोष्ट आहे बाबा ही.
खरी गोष्ट आहे?
ती पैदास तुमच्याच भाऊबंधातली, तुमच्याच घरातली, याच्याच बापाची.
बरोबर आहे बाबा, याचं याचंच नाव दिलं, याच्याच बापाची रे बाबा.
म्हणजे माझ्या माग माझ्या बापाबर जात होती का?
म्हणजे मी याची बायको, माय पोरं याचे सख्खे भाऊ आणि याचा बाप मानावरा.
असं ते आहे. अजून तुला काही सांगू का बाई?
सांगत राहा ना बाबा.
ते इकडं हात दाखव.
मग आता घ्याच हो बाबा तुम्ही हातात घेतला का 10 वर्षात एवढा प्रेमाने हात हातात घेतला?
बाई. बाई, तुझा पण दुसरा नवरा.
हा.
हा बाबा, दुसराचे हा.
पहिला नवरा कार्यक्रम जादा करीत होता म्हणून तू त्याची फारकत घेतली.
नाही बाबा, कार्यक्रमाचं नाही काही. तो कार्यक्रम करायचा पण रातभर आतमध्ये ठेवून झोपायचा, म्हणून त्याची फारकत घेतली मी.
हा का?
हा, दम कोंडायचा पार मावाला.
हा, हिला. म्हणजे तू चारी बाजूने माझंच वाटोळ केलंस म्हणायचं मग.
आणि हे बघ बालका,
हा.
मी तुझ्याकडं फक्त दक्षिणा मागायला आलो, दक्षिणा मागितली पण नाही.
हा.
तू वटवट करायला लागला. मी तुझी कोणती पण जिन्नस गायब करू शकतो.
हे गपरे, असले बाबा लय बघितले.
बाबा तसा त्या जिन्नसचा मला उपयोग नाही बाबा, कर काय करायचं.
जिन्नस बघितले. हा ए, खर काय करायचंय?
तुला चेष्टा वाटते का?
मी असले असल्या बोंधू बाबाला आहे ना मी कधी किंमत देत नाही.
तुझा विश्वास नाही याच्यावर? तर तू ये धर. तू ये मी सांगतो ते कर.
काय करू?
धर.
हा, दे दे दे, तुझा पण विश्वास बघतो मी.
डोळे झाक, डोळे झाक.
हा, झाकले डोळे, बोल बोल.
बाबा त्याचा हात मायाच्यावरून काढू का नाही तर मा सामान गायब करशा.
हात कर.
काढला.
कंटोळा, कंटोळा बोल.
गंटोळा बोल ना.
हा, घंटोळा.
येड्या बोकाच्या.
टन.
गंटोळा.
घंटोळा.
छू.
घंटोळा छू.
गंटोळा.
घंटोळा.
छू.
छू.
गंटोळा टंग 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 टंग.
घंटोळा टंग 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 टंग.
छू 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 छू.
छू. छू छू छू.
फेक माती.
फेक दे.
पहा बरं तपास.
थांब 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 बालिके, थांब बालिके, थांब.
अजून बाकी का काम?
बालिके थांब. आता एक काम कर.
काय?
तू सुसू करायला कुठं जातो?
हे इकडं.
कुठं?
हे इथं माग.
हा का? जाऊन ये जाय.
जाऊन ये, जाय ना.
जाऊन आणि मी का बेतो आहे तुला तेव्हा येतो जाऊन मी.
लय
हो जाय ना.
हा
दादागिरी तुई वाली, मुठभर दाद्या पण दादागिरी करतो.
मी बेतो का काय?
हं? याच्याच्याने काय वाईना घेतो का काय?
हे बघा बाई, 101 रुपये दक्षिण दे मला.
हम्म. देते ना बाबा, मी 1100 देईन.
त्याचा मी ना आता कंट्रोल गायब केलाय,
हा का? मला येऊ द्या तर खरी त्याला, मला पाहू द्या ना खऱ्या पाना.
सापडला पाहिजे ना त्याला.
अय गजरे गजरे गजरे, इले गंटोळा कुठे गेला माझा?
औ कुठे गेला? पळा पळा इकडे पळा, मला दाखवा.
अय लय गजरे, अगं खिशात पण नाही गजरे, अगं गंटोळाच गायब झाला.
औ गायब झाला?
हा का खिशात पण नाही, इथं पण नाही, हे मागच्या खिशात पण नाही.
पाहू. नाही मग आता फक्त गोटे आहे का?
ते तेवढे दोन गोठे राहिले, ते गंटोळाच लगविला करताना सापडून झालंय, तेवढे गोठेच राहिले. अय्यो
तू तर म्हणत होता लय उराला वाळू चोळून ये बाबा लोक खरे राहत्या का?
अगं पण असे किती बाबा लोक येऊन गेले.
बाबा आता मानावर का आता गोट्यांनी मुतल का काय?
हॅलो बाबा बाबा हे मुतायला पण आलं नाही मला, ते गायबच झालं तर कसं मुता येईल?
बाबा आता याचं तर पोट फुगून मारायचं काम झालं.
नाही मारणार, कसं मारत?
हम्म
नाकातून येईल शेंबूड कसा येतो तसं नाकातून येईल.
हम्म.
आता नाकात ना मुतायचं का मग?
मग बाबा याला जर कार्यक्रम करायचा असला तर याला तोंड इड लावायला लाग.
नाही, संपला विषय आता कार्यक्रमात.
हा
हम्म.
नाकाने पण नाही होणार का?
मग का हो बाबा ते गार असल्यावर काय नाही, मोठं झाल्यावर फुन फुन करत तसं याचं नाक फुन फुन करीन का आता? नाही, फक्त मुतायला जागा केली बा नाकातून.
बस, दुसरं काही ते संपला विषय, ते नाहीच राहिला आता.
बाई
अ बाबा जाऊ द्या, चुकलं.
त्याला फक्त दोन घुंगर तेच कुळकुळ वाजवायचे आणि आनंद घ्यायचा.
हा ना, ते ले मोठा ले बाई.
बाय इकडं पाय, इकडं पाय, असे कुळकुळ वाजवायचे आणि त्याचाच आनंद घ्यायचा.
अगं ती मरू दे, किती मोठा असू दे, तुला ते त्याचं मोठं आहे ती पडलं, इथं मला मुतायचं गायब झालं त्याचं काय?
का हो बाबा मग आता याला बँजो पार्टीत कुळकुळे वाजवायशिवाय काय काम आहे दुसरं?
अय खुळखुळे.
हे बघ बालका,
हा
तुला 1100 रुपये देणगी द्यावं लागेल मला.
1100 रुपये
हा, परत पूर्वस्थितीत मी तुला आणू शकतो.
गजरे पैसे देऊन टाकतो.
हम्म. देऊन टाका तुम्ही, द्या, तुमचं गायब आहे मा थोडी गायब.
हा,
हा, नाही देतो मी बाबा, पैसे देतो,
कॅश देतो, फोनपे देतो?
फोनपे देतो, फोनपे.
दर स्कॅनर कर.
हां या स्कॅनरवर ना.
मी काय म्हणतो, पहिले याचा कंट्रोल
हम्म.
हां
करायचा
लय बारीक होता हो बाबा.
मोठा लागतो का?
मग निदान नाही काय या लाकडावानी.
अजून एक इशू मारायला.
मी काय म्हणते,
हा.
पहिला तुमचा घंटूळ एवढाच होता.
हं.
बाबा मा कानात म्हणतो एवढाच होता, मग मोठा आणायचा आता का तेवढाच ठेवायचा?
हं.
मी म्हणलं मोठा आणा. मग बाबा म्हणते अजून 2100 मार.
पहिले 1100 आणि 2100.
मोठा येईल ना.
म्हणजे 3200 रुपये मारायचे.
मारा.
मग जाऊ दे, मारून देतो. तुझी इच्छाच आहे ना, मारून देतो.
हम्म.
3200 रुपये हे मारले.
हम्म.
आले का बघा.
देऊ का तो मुस्कटात देऊ का विचारलं?
काय?
का अजून तो दुसरा गायब करू काही?
नाही नाही, काय झालं?
32 रुपये केले ना म्हणतो, 3200 केले.
हा, झिरो टाकायचा विसरलो हो, हे गायब झाल्यामुळे विसरलो.
हा
नाही नाही, लगेच परत
म्हणजे तोयवाला मेंदू त्याच्यात होता का काय?
ह्याच्यामुळे सगळा लफडा झाला. आता 3200 बरोबर केलंय बघा. आता आले बघा, परत 3200 टाकले.
ठीक आहे, 32 रुपये जादा आले माझ्या.
हा नाही, ते जाऊ दे, 32 रुपये जादा.
बाबा ते करा ना मग, आता काय करायचं?
हा, काय काळजी नको करू.
घे बाबा माती.
काय करू, खाऊ का?
अरे
हा.
याच्यात टाकू का एक रट्टा टाळू मध्ये?
काय करू मग आता इथं?
बाई काय करू मी या माणसं?
तू जीप जीप गायब करू का जीप?
नाही नको.
लय बोलतो तू, जीप गायब करू
नको
नको ना बाबा,
का?
नको नको.
हा?
तो चाटीन का आणि बाबा?
आंधळा करू तुला आंधळा?
अय, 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 कायच नको, एवढं फक्त जागेवर आणून दे मला.
हा मग शांत राह.
हा गप गप.
नाही तुला डायरेक्ट बाईची जागा आणील मी. हा
नाही नाही नाही.
बाबा मग का मी काय काही चपाती हो, चपाती चपाती वाजी चपा चपा.
बाई तू काय काळजी करू नको, थांब जरा. डोळे झाक.
जाकडे.
घंटुळा आव,
घंटोळा आव, घंटोळा आव, घंटोळा आव, घंटोळा आव,
घंटुळा आव, घंटुळा आव, घंटुळा आव, घंटुळा कॉक कॉक आव,
घंटोळा कॉक कॉक आव,
घंटुळा आ आ आ.
घंटोळा आ आ आ.
आता कमी आवाजात बोल.
हा.
घंटुळा आ,
घंटोळा आ,
घंटुळा आ,
घंटोळा आ,
घंटुळा आ.
घंटोळा आ.
बाई थोडा सोर दे त्याला. बोल घंटुळा.
आ
बाई सोर दे ना तू.
घंटुळा.
आ.
मी म्हणते ना पुढचं.
हा घंटोळा
घंटुळा
आ आ आ आ आ आ.
घंटुळा घंटुळा आव.
आव.
फेक फेक माती फेक.
फेकले.
जाय आता चेक करून.
मी जाऊ का बाबा चेक करायला?
हा नाही नाही, त्याच्या तो पाहून जाय जाय, तू बी जाय जाय.
मी चेक करायला जाऊ.
काय फरक पडला का पा
बास झालं.
हा.
बास आहे, दाखव ना बाबा.
नरसळ्या.
हा हायला गजरे, हे गजरे,
ये bye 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 bye.
गजरे,
काय हो ह्यो तमाशा?
हे डबल झालं.
बाबा अहो ते वाढलं पण यांचं गोरवत लय ना काळं जरत, लय काळं जरत आलं ते.
मला जर वाढवा बोलला
हा.
बाबा, हे बाबूरावचं आलं का काय?
त्याचा जीव याच्यात आहे.
ते
त्याचा जीव याच्यात आहे. बा इकडे पाय.
हा. अय्यो.
आ, ई बाई गो.
मारल्यागत वाटायला लागलं मला. नको नको, अयो दुखतंय दुखतंय.
बोलशील?
कसा तमाशा आहे आता.
नाही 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 नाही.
बोलशील? हा?
नको, I, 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 I.
कोणत्या बाबाला बोलशील? बोलशील कोणत्या बाबाला?
नको नको. I, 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 मेलो, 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 मेलो.
बाबा बाबा बाबा, शेंडा तरी राहू द्या, मा कामाचा आहे ना.
I, I.
बाबा, शेंडा राहू द्या ना, मा कामाचा आहे ना.
मला दंड देऊ दे त्याला.
आ.
तिने माझी चेष्टा केली.
बाबा.
नाही, परत करणार नाही. I, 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 I,
बाबा जाऊ द्या हो.
चेष्टा.
I, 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 I,
बाबा जाऊ द्या हो, नका हो, माईच वांदे होती.
आ, I, I,
बाई,
हम्म?
I.
हे बघ, त्याच्या घंटोळाचा जो प्राण आहे तो याच्यात आहे.
हम्म. मग ही काठी माझ्याजवळ द्या ना.
हं? हा, ही काठी तो जवळ देतो मी.
यानं मला काही म्हणला का मोडूनच टाकी ती.
नको, तेवढं कर.
हा.
टाकू का मोडून?
नाही नको.
आता हे बघ, आता त्याच्या घंटोळ्याला जखम झाली असेल.
साल्टच निघाली त्याची निघाली का?
जखम. हा, तर तू काय कर, याच्यावर आहे ना
त्याचे पण निघले.
हम्म.
सूर्यप्रकाशचं तेल वत.
याच्यावर?
याच्यावर वत.
तिकडं तर लय भडका पेटल बाबा.
हा, तिकडं भडके पेटल, त्याचा काय फरक नाही पडणार. थोडीशी आग होईल पण क्लिअर होईल. याच्यावर सूर्यप्रकाशचं तेल ओतून थोडंसं मीठ टाक.
हम्म.
मीठ.
हां, थोडंसं मीठ टाक.
अरे बाबू.
का हो बाबा?
हम्म.
पण त्यांचं आहे ना लय गोरं होतं हो, एवढंच होतं पण गोरं होतं.
तुला मजा कशात येणार आहे?
मला काय मोठं पाहिजे होतं, काळं असून इथं गोरं असून.
भेटलं ना मग.
हा.
मग घे ना करून कार्यक्रम.
यांनीच करू का आता?
कशाने?
याने.
नाही नाही, ते नाही करणार. हे टोचल तुला, ते टोचायचं नाही. चल येऊ का?
कार्यक्रम करून पाहू ना. हा बाबा, परत या तुम्ही.
हा, येऊ येऊ.
हा या.
मला बी आहे ना बाबा, बाबा मला बी बारीक बसवायची.
हा, चालेल चालेल.
चला करून पाहू कार्यक्रम.
पाया पडतो बा बाबाचे.
चाल पटक्यान, बाबाच्या काय पाया पडतो.
हा. आयो, पण ते मारलाय ते लय दुखायला लागले.
तू चाल पटक्यान, मला कार्यक्रम होतो का नाही पाहू दे, नाही तर बाबा गावातून बाहेर जाईन, त्याला कुठं शोधू.
हा चल चल.
पळ पळ.